स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज वनरक्षक या पदासाठी ज्यांचं धाव चाचणीचं ठिकाण असणार आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. धाव चाचण्याची प्रोसेस आणि त्याचसोबत आपल्याला जे ठिकाण असणार आहे त्या ठिकाणाविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर यामध्ये महत्त्वाचं काय असणार आहे, तर नाशिक वन विभागाचं जर म्हटलं तर धाव चाचणीचं जे ठिकाण आहे तर पूर्णपणे अशा प्रकारचा हा कॉन्क्रीटचा रोड तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर रोड तुम्ही इथं बघू शकता, या टाईपचा रोड तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे आणि हे तुमचं ठिकाण असणार आहे. आता यावरती काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की जे आपलं ठिकाण असणार आहे तर हे आपल्याला एका लाईनीमध्ये 5 किलोमीटर पळायचं आहे की आपल्याला एका साईडनी 2.5 किलोमीटर आणि दुसऱ्या साईडनी 2.5 किलोमीटर. तर या आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे की आपल्याला 2.5 किलोमीटर 2.5 किलोमीटर अशा प्रकारचं अंतर पार करावं लागणार आहे. एका साईडनी 2.5 किलोमीटर आणि दुसऱ्या साईडनी 2.5 किलोमीटर. तर या टाईपचं ठिकाण असणार आहे. आणि आज आपण नाशिक विभागाचं जिथं वनरक्षक या पदाची धाव चाचणी होणार आहे त्या ठिकाणी आलेलो आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि या ठिकाणी आतापर्यंत जर म्हटलं तर 4 ते 5 ज्या गाड्या आहेत त्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि हे सर्व जे अधिकारी आहे वन विभागाचे ते सुद्धा इथं उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांचं जे रोडचं कामकाज आहे मोजमाप करायचं ते सुद्धा आता चालू आहे. ठीक आहे, तर इथे तुम्ही बघू शकता, इथं काही तुम्हाला इथे बघा थोडंसं झूम करतोय, तर या ठिकाणी जर म्हटलं तर या ठिकाणापासून आपल्याला इथं धाव चाचणी सुरू झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. आणि ही जी धाव चाचणी असणार आहे आपल्याला एका साईडने 2.5 किलोमीटर आणि दुसऱ्या साईडने 2.5 किलोमीटर. आता थोडंसं मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला सर्वीकडून व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जास्तीत जास्त या लाईव्ह व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांसोबत तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर बघण्यासाठी भेटत असतात, आपल्या चॅनलवरती माहिती बघण्यासाठी भेटत असते. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर हा रोड असणार आहे कॉन्क्रीटचा रोड आहे आणि यामध्ये महत्त्वाची माहिती तुम्हाला अजून देणारच आहे. तर बघा आता इथपर्यंत मी आलेलो आहे. तर या साईडली जर म्हटलं तर बघा इथे थोडंसं झूम करतो तर इथे तुम्हाला काही कार्स दिसतील बघा मध्यभागी. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या कार दिसत आहे बघा मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी कार दिसत असेल. ठीक आहे, आता मी झूम आउट करतो थोडं, हे भरपूर लांबचं अंतर आहे. त्या साईडनी पहिल्यांदा तुमचा जो ट्रॅक असणार आहे, तुमची रनिंग कुठनं सुरू होणार आहे बघा इकडनं मी तुम्हाला दाखवतो, हे पण तुम्हाला दाखवणार आहे तिथे जाऊन. तर या साईडनी तुम्हाला पळत यायचे. ठीक आहे, या साईडनी तुम्हाला पळत यायचे आणि या ट्रॅकवरतून तुम्ही पळत आल्यानंतर बघा हा जो ट्रॅक आहे हा तुम्हाला क्रॉस कुठं करायचा आहे, डायरेक्टली इकडे माझं बोर्ड दिसत असेल या ठिकाणी तुम्हाला क्रॉस करावं लागणार आहे, एक माझा अंदाज आहे. आणि हा क्रॉस करून, ठीक आहे, हा क्रॉस करून झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या ट्रॅकवरती यायचं आहे, तुम्हाला त्यानंतर हा जो ट्रॅक आहे, ठीक आहे, तर हा जो म्हटलं तर आपल्याला नागपूर पुणे जो समृद्धी महामार्गाचा ट्रॅक बघण्यासाठी भेटेल. हा हवे आणि जर विचार केला तर 4 ते 5 पदरी हा हवे मोठा आहे, ठीक आहे, कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. तर या हवेवरती जर म्हटलं तर 100 ते 150 200 मुले जे आहेत एकासोबत धावू शकतात, तरीही कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. जवळपास जर म्हटलं तर बघा आपल्याला हा 4 ते 5 पदरी हवे बघण्यासाठी भेटेल. समृद्धी महामार्ग आपण ज्याला बोलतो त्याचं आता सध्या काम चालू आहे. आणि या ठिकाणी जर म्हटलं तर सध्या कोणत्या प्रकारची आता वाहने चालू नाही आहे. आणि इथे वरती तुम्हाला बाईक वाहने तुमची आणता येणार नाही आहे, तुम्हाला खालीच पार्किंग करावी लागणार आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट. आणि जिथनं तुमचा जे म्हणजे एंट्री होणार आहे ते सुद्धा आपल्याला त्याच्याविषयी माहिती आपला एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला देणारच आहे. तर बघा या टाईपचं तुम्हाला असणार आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. यामध्ये थोडी जास्त माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बहुतेक असे देखील कमेंट्स आले होते की रोड सारखा आहे का, ठीक आहे, एका साईडनी कमी जास्त आहे की, अशा प्रकारचे प्रश्न आले होते की चढ उतार आहे की नाही, ठीक आहे. तर यावरती चढ उतार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट. आता तुम्हाला जर म्हटलं तर बघा मी डायरेक्टली रोडच्या मध्यभागी आहे. आता हा जर रोड म्हटलं, ठीक आहे, तर या साईडला आपण ज्या साईडने येणार आहे, आता रनिंग माझ्या एक अंदाजानुसार या साईडने चालू होईल रनिंग, तुम्हाला तिकडनं पळत यावं लागणार आहे, ठीक आहे. या साईडने पळत यावं लागणार आहे तुम्हाला. आणि या साईडने पळत आल्यानंतर हा रोड तुम्हाला क्रॉस करायचा आहे, ठीक आहे. या रोडने तुम्हाला इथपर्यंत जायचं, इथं तुम्हाला 2-3 कार दिसत असतील तर तिथनं तुम्हाला पार करायचं आहे. आणि माझा एक अंदाज आहे, त्यानंतर जे धावून येतील या रोडवरतून त्यांना अंतर क्रॉस करून त्या साईडच्या रोडवरती जायचं आहे. तोही तुम्हाला 4 ते 5 पदरी रोड बघण्यासाठी भेटेल. आणि तिथनं तुम्हाला ते अंतर पुढे जे पण असेल ते पार करून जायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला धावायला सोडलं होतं त्याच ठिकाणी तुम्हाला पुन्हा पोहोचायचं आहे, ठीक आहे. तर या टाईपचा रोड असणार आहे, भरपूर मोठा रोड आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आणि अंतर क्रॉस करण्यासाठी फक्त तिथंच जागा आहे, ठीक आहे. आणि बाकी जर म्हटलं तर कुठेही अंतर पार करण्यासाठी जागा नाही आहे. सर्वीकडे रोडला अशा प्रकारचं जे स्टीलचं आपल्याला बनवलेलं बघण्यासाठी भेटेल. आणि दुसरीकडनं जरी म्हटलं तर या समृद्धी महामार्गावरती येण्यासाठी दुसरीकडं रस्ता नाही आहे, कारण बाकीचे जे रस्त्याचं काम आहे ते चालू आहे आणि वरतीच फक्त हा जो महामार्ग व्यवस्थित बनवून झालेला आहे, ठीक आहे. तर बघा इथपर्यंत आपण आलेलो आहे. तर बाकी जेव्हा आपण इथं आलो होतो तेव्हा बाकी वन विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या गाड्यासुद्धा आपल्याला बघण्यासाठी भेटल्या होत्या, ठीक आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे स्वरूप असणार आहे.
तर हे बघा, माझ्या एक अंदाजानुसार इथपर्यंत तुम्हाला यावं लागणार आहे. ठीक आहे. आणि हा जो आहे अंतर जर म्हटलं तर येत्या साईडला जर म्हटलं तुम्ही त्या साईडने जर इकडे आला तर तुम्हाला थोडं उतार बघण्यासाठी भेटेल, परंतु जायच्या वेळेस तुम्हाला किंचित अशा प्रकारचा चढ बघण्यासाठी भेटणार आहे. आपल्याला स्टेट सारखं वाटत असेल परंतु कुठं ना कुठं हा थोडंसं चढ तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, सारखा रोड नाही आहे यामध्ये, थोडा चढ नक्कीच तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. अजून काय प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला आपण रोड आता क्रॉस करूया आणि पुढील बघूया कशा प्रकारचा रोड आहे. तर त्या साईडच्या रोडमध्ये मी जात आहे. आता पूर्ण जर म्हटलं तर हे जे अंतर आहे बघा, तुम्हाला इथनं क्रॉस करावं लागणार आहे. इथे तुम्हाला एक साईडला जर म्हटलं तर एक कार दिसेल आणि तिथनं तुम्हाला अंतर क्रॉस करायचं आहे. या व्यतिरिक्त काय प्रश्न असेल तर विचारू शकता. बाकी आता रोड जर म्हटलं तुम्ही क्रॉस करणार आहे. तर बघा, रोड क्रॉस करण्यासाठी अशा प्रकारचं तुम्हाला मध्ये कुठेच ऑप्शन नाही आहे. सर्वीकडून अशा प्रकारचं काम झालेलं बघण्यासाठी भेटेल. तर हे बघा, ठीक आहे, आता तुम्हाला समजून आलं की रोड क्रॉस करण्यासाठी एकाच ठिकाणी जागा आहे आणि माझ्या अंदाजानुसार इथं अडीच अडीच किलोमीटर तुम्हाला धावावं लागतील. ठीक आहे, आणि या साईडने जर म्हटलं तर हा रोड पूर्णपणे इथं ब्लॉक आहे. ठीक आहे, बंद आहे. ठीक आहे, तर बघा इथं हा रोड तुम्हाला पूर्णपणे बंद दिसेल. यामध्ये कोणत्या प्रकारचा रोड इथं चालू नाही आहे, सर्वीकडून हा रोड इथं बंद केलेला आहे. तर मग एक असा विचार केला, ठीक आहे, तर इथे बघा, एक तर असा सुद्धा तुम्ही विचार करू शकता की इथनं तुमची रनिंग स्टार्ट होईल या साईडनी, आणि या साईडनी रनिंग स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला सरळ जायचं. सरळ झाल्यानंतर तिकडं पण एक रोड क्रॉस करण्यासाठी एक मार्ग आहे आणि त्या साईडने तुम्हाला त्या साईडच्या महामार्गावरती म्हणजे त्या साईडच्या आपल्याला रोडवरती जायचं आहे आणि तुमचं अडीच अडीच किलोमीटर इकडनं अंतर होतं आणि यामध्ये तुम्हाला रनिंग पार करावी लागणार आहे. ठीक आहे, थोडासा किंचित. आता एक मुलगा विचारतोय कांबळे की थोडा चढ आहे का, चढ आहे की उतार? उतार चढ जास्त काहीच नाही आहे, एकदम किंचित, ठीक आहे. हे जे अंतर दिसतंय, जर तुम्हाला त्या साईडनी पळायला लावलं, ठीक आहे, त्या साईडनी तुम्हाला पळायला लावलं तर येताना तुम्हाला थोडा उतार आहे, एकदम किंचित उतार आहे, समजून पण येत नाही आहे, परंतु उतार आहे, ठीक आहे, थोडा उतार आहे. आणि जायच्या वेळेस तुम्हाला, ठीक आहे, जायच्या वेळेस आता उतार आहे तर नक्कीच चढ तर लागणारच, बरोबर की नाही. तर हे बघा अशा प्रकारचं बाकी तुम्ही 2.5 किलोमीटर 2.5 किलोमीटर या साईडने 2.5 किलोमीटर आणि त्या साईडने 2.5 किलोमीटर या स्वरूपामध्ये अंतर असणार आहे, ठीक आहे. हे बघा, आणि यावरती कोणत्या प्रकारची वाहने वगैरे चालू नाही आहे, त्यामुळे कोणत्या प्रकारची चिंता करू नका. एकदम मोठा हायवे तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे, समृद्धी महामार्ग आपण ज्याला बोलतो, नागपूर मुंबईचा जो आपला हा महामार्ग चालू आहे त्याचं काम चालू आहे. तर इथे हा पूर्ण झालेला आहे व्यवस्थितरित्या, परंतु पुढे अजून म्हटलं तर पुढे काम चालू आहे, ठीक आहे. पुढे थोडक्यात तुम्हाला झूम करून दाखवतो, आता दिसतंय का नाही व्यवस्थित मला सांगता येणार नाही. इथे बघा, इथे तुम्हाला काही कार्स वगैरे बघण्यासाठी भेटतील, तर तिथे त्या सर्व वन विभागाच्या कार्स आहेत, ठीक आहे. तर त्यांच्याशी पण आपलं थोडक्यात बोलणं झालेलं आहे, ठीक आहे. तर बघा बाकी पुढे म्हटलं तर पुढे महामार्गाचं काम चालू आहे, ठीक आहे. हे बघा, आता हे भरपूर लांबचं अंतर आहे, ते तुम्हाला झूम करून थोडं दाखवलं होतं, भरपूर लांबचं अंतर आहे. आणि मुलींचं कसं विचारू राहिले एक जण, ठीक आहे, अरुण पिचड, तर मुलींचं पण इथेच होणार आहे. मुलींचं जर म्हटलं तर स्टार्टिंग तिकडनं होणार आहे, ठीक आहे, या साईडनं स्टार्टिंग होणार आहे. आणि तिकडनं आल्यानंतर एक तर डायरेक्टली मुलींचं जर म्हटलं तर 3 किलोमीटर आरामशीर अंतर असं भरू शकतं. तर एक तर त्यांचं डायरेक्टली स्टेट जरी पकडलं ना सरळ लाईनीमध्ये 3 किलोमीटर तरी होऊ शकतं, काय प्रॉब्लेम नाही मुलींचं पण, ठीक आहे. चला आता काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. बाकी थोडक्यात आपण व्हिडिओ शूट केलेला आहे दुसरा पण, तो आपण आपल्या चॅनलवरती 7 ते 8 वाजता रात्रीचं पब्लिक करूया, ठीक आहे. बाकी आता मी रोड जो आहे क्रॉस करून पुन्हा इकडे जात आहे या साईडला, आणि इथनं आता मोजायला सुरुवात करत आहे, ठीक आहे. अंतर किती आहे ते आपण मोजून बघूया. आता या ब्लॉकपासून, ठीक आहे, हे जे ब्लॉक तुम्हाला दिसत आहे यापासून आपण अंतर मोजणार आहे आणि डायरेक्टली स्टेट आपण 2.5 किलोमीटर या साईडला जाणार आहे समोर, ठीक आहे. 2.5 किलोमीटर आपण जाऊया तिकडे आणि पुन्हा 2.5 किलोमीटर इकडे येऊया. किती अंतर आहे ते पण बघूया. आता लाईव्ह व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे, परंतु आपला 8 वाजता जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये हे तुम्हाला सर्व काही बघण्यासाठी भेटेल, ठीक आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. अजून भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेलं नाही आहे तर लाईक थोडं वाढवा, ठीक आहे. काय प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर आपल्याला देता येईल.
सरळ 5 किलोमीटर अंतर घेणार नाही आहेत, अडीच अडीच किलोमीटर अंतर घेणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. काय प्रश्न असेल तर पटपट पटपट 2 मिनिटांमध्ये विचारून घ्या. जवळ राहण्याची व्यवस्था आहे का? राहण्याची व्यवस्था जर म्हटलं तर तुम्हाला घोटीवरतून जेव्हा तुम्ही येता इथं इगतपुरी फाट्यावरती, त्यानंतर थोडंसं आतमध्ये समृद्धी महामार्ग तुम्हाला दिसतो आणि लोकेशन वगैरे जे दिलेलं आहे, ठीक आहे, ॲक्युरेट जर म्हटलं तर लोकेशन तुम्हाला आपला जो 8 वाजताचा व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला टाकून देईल. ते फक्त गुगलवरती तुम्ही टाईप करा, ठीक आहे. टाईप केल्यानंतर डायरेक्टली लोकेशन दिसेल, तिथं आल्यानंतर तुम्हाला काही समजणार नाही. वरती तुम्हाला त्याच्यावरती समृद्धी महामार्ग दिसेल, त्या वरती वरती ट्रॅकवरती तुमची रनिंग होणार आहे. असं नाही की खालनं तुम्हाला पळावं लागणार आहे. आता याच्या खालच्या साईडला पण रोड आहे, ठीक आहे, याच्या खालच्या साईडनी पण रोड आहे, पण तिथे ना तुमची रनिंग न होता वरच्या ट्रॅकवरती रोडवरती तुमची महामार्गावरती रनिंग होणार आहे. ते तुम्हाला सर्व आपल्या 8 वाजताच्या व्हिडिओमध्ये बघण्यासाठी भेटेल, ठीक आहे. आणि जर म्हटलं तर टोल नाक्याजवळ, आता हे कोण बोलतोय, टोल नाक्याजवळवरती आहे मी सर, ठीक आहे. मला वाटतं भरपूर विद्यार्थी इथे येऊन पण गेलेत, महामार्ग बघायला आले, रनिंगचं जे पण ट्रॅक आहे ते बघण्यासाठी आले होते. आता टोल नाक्यावरतून जर म्हटलं तर टोल जिथं आहे त्यापासून तुम्हाला मागे यावं लागणार आहे. टोलपासून तुमची शक्यता टोकाच्या पुढनं तिथं थोडी जागा आहे, तिथनं तुमची रनिंग स्टार्ट होईल आणि त्यापासून तुम्हाला या साईडला यावं लागणार आहे. आता मी खालच्या साईडला इकडे, ठीक आहे. आणि बाकी काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. बाकी थोडक्यात मी तुम्हाला डिटेलमध्ये दुसरा एक व्हिडिओ बनवून सांगणारच आहे तसं 8 वाजता. बाकी ट्रॅक एकदम व्यवस्थित आहे. जर म्हटलं तर आपल्याला कॉन्क्रीटचा रोड बघण्यासाठी भेटलेला आता, ठीक आहे. हा कॉन्क्रीटचा रोड आहे आणि वरती बाईक नाहीतर तुमची कार वगैरे येते नाही, तर त्यासाठी खूप लांबनं मार्ग आहे, ठीक आहे. जवळपास इथनं तुम्हाला पुन्हा 4-5 किलोमीटर तिकडे जावं लागणार आहे. आणि जर तुम्ही म्हटलं बाईक तुमची कार वगैरे वर आणायचं या ट्रॅकवरती तर खूप अवघड आहे, कारण पूर्ण जर म्हटलं तर रोडला सर्वीकडून अशा प्रकारचं जे स्टीलचं कामकाज इथं झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला वरती बाईक कार वगैरे आणता येणार नाही आहे. तुम्हाला ॲटलीस्ट स्टेट रोडला एकाच ठिकाणी फक्त हे वरती आणण्यासाठी मार्ग आहे, ते खूप लांब नाही तिकडे, ठीक आहे. तर तुम्ही खालीच पार्क केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता जर म्हटलं तर मुलांची जर म्हटलं तर 2चा टायमिंग आहे, 1 ते 1:30 2चा टायमिंग आहे. आणि ऊन जर म्हटलं तर खूप जास्त ऊन या ठिकाणी जर म्हटलं ना, उन्हाचा तर तुम्ही विचारच करू नका. उन्हामध्ये 2-3 दिवस रनिंग करा, त्याची सवय लावून घ्या. ऊन जर म्हटलं तर डायरेक्टली आता जर मी व्हिडिओ बनवून राहिलोय तरी मला न कळता इथं घाम आलेला आहे, ठीक आहे. म्हणजे व्यवस्थित जर म्हटलं तर उन्हामध्ये तुम्हाला रनिंगची सवय असणं गरजेचं असणार आहे. आणि या साईडने जर म्हटलं तर या बघा, ह्या साईडने वन विभागाच्या आता सध्या कार पण चालू झालेलं आहे, त्यांचं अंतर मोजण्याचं इथं कामकाज सुरू झालेलं आहे, ठीक आहे. तर चला आता काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमचं जे बाकीचे व्हिडिओ असतात आपले त्याच्यामध्ये प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे.